सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
डॉक्टर खंबाळकर हॉस्पिटलमध्ये युरो सर्जरी विभागात महात्मा फुले योजनेतून रुग्णांची मोफत operation. Doctor Khambalkar super speciality hospital, किर्लोस्करवाडीमध्ये Naveen euro surgery विभाग सुरू करण्यात आला आहे. यामध्ये मूतखड्याचे ऑपरेशन, किडनीचे ऑपरेशन, किडनीतील खड्याचे ऑपरेशन हे सर्व ऑपरेशन होत आहेत. तसेच हे ऑपरेशन महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना या महाराष्ट्र शासनाच्या योजनेमार्फत मोफत होत असल्याने रुग्णांचा ओढा वाढला आहे. डॉक्टर खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमार्फत अनेक ऑपरेशन मोफत व यशस्वीपणे पार पाडल्याची माहिती यावेळी डॉक्टर धैर्यशील खंबाळकर यांनी Palus News Express शी बोलताना सांगितलं.
नमस्कार, मी doctor Dhairyasheel Vishwanath Khambalkar, director, Khambalkar super speciality hospital, Kirloskarwadi. आज आम्हाला असं लक्षात आलं की आमच्या हॉस्पिटलमध्ये मूतखड्याच्या पेशंटची संख्या फार वाढलेली आहे. त्याचं कारण असं की सध्या पाण्याची पातळी खालावलेली आहे, त्यामुळे क्षाराचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याचबरोबर प्रत्येकाची शरीर रचना ही वेगळी असते. एकाच कुटुंबातील एकाला मूतखड्याचा त्रास होतो, पण त्याला एखाद्याला होत नाही. हे शरीर रचनेमुळे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे <clears throat> आता जे उन्हाळा चालू झाला आहे, त्यामुळे आपल्या शरीरातली पाण्याची लेवल कमी होते, त्यामुळे मूतखडा त्रास द्यायला चालू होतो. अशा प्रकारे जेव्हा मूतखड्याचं दुखणं चालू होतं, तेव्हा बरेच पेशंट आमच्याकडे येतात. त्यावेळी ते भयंकर पेनमध्ये असतात. आता ते पेन असं असतं की त्या पेनला एक्सप्लेन करतानाच असं केलंय की आपल्या जीवनातील एक अविस्मरणीय दुखणं जे आपण कधीही विसरू शकत नाही, इतक्या जास्त पेनमध्ये असतात. त्या पेन असे पेशंट आले की आम्ही त्यांना ॲडमिट करून घेतो. दुखणं कमी होण्याची इंजेक्शन्स वगैरे दिली जातात, त्यांची सोनोग्राफी करून निदान केलं जातं. त्यानुसार पुढची ट्रीटमेंट ठरते की जो खडा छोटा आहे, सलाईनद्वारे पडण्यासारखा आहे, त्या पद्धतीने ट्रीटमेंट दिली जाते. जो खडा मोठा आहे, जो लघवीच्या प्रवाहाला अडथळा करत आहे, अशा वेळेला त्याला ऑपरेशन करण्याची गरज असते. चांगली बातमी अशी आहे की आपल्या हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले या योजनेअंतर्गत ही ऑपरेशन्स मोफत होतात. लेझरद्वारे ऑपरेशन्स ही आजपर्यंत करण्यासाठी आपल्याला सांगली, कोल्हापूर अशा ठिकाणी जावं लागत होतं, पण आता तसं काही करण्याची गरज नाही, कारण आपल्या हॉस्पिटलला अद्ययावत पद्धतीनं लेझरद्वारे हे मुतखडे फोडले जातात आणि सर्व मोफत होतं. आम्ही हॉस्पिटल चालू करतानाच आमचा मानस असा होता की आपल्या ग्रामीण भागात एक चांगलं हॉस्पिटल असावं, इथल्या लोकांना चांगली ट्रीटमेंट मिळावी, अद्ययावत ट्रीटमेंट मिळावी आणि आज महात्मा ज्योतिराव फुले या योजनेअंतर्गत आम्ही ते साध्य करू शकत आहे, याचा आम्हाला आनंद आहे.
तर यावेळी बोलताना रुग्णांनीही डॉक्टर खंबाळकर हॉस्पिटलमधील सेवा सुविधा तसेच यूरो सर्जरी विभागमार्फत ऑपरेशन व उपचाराबाबत समाधान व्यक्त केले. तसेच हे ऑपरेशन महाराष्ट्र शासनाच्या महात्मा फुले जनआरोग्य योजनेमार्फत मोफत होत असल्याबद्दल महाराष्ट्र शासन व डॉक्टर खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल किर्लोस्करवाडी यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली.
दीपक आनंद कोरे, गाव गोगाव. माझं स्कीममधनं ऑपरेशन झालंय.
तुम्हाला काय त्रास होता?
मोतखड्याचा त्रास होतो. त्यात मॅडमने स्कीममध्ये ऑपरेशन बसवलं या. हां, मोफत ऑपरेशन झालं.
विठ्ठल निवृत्ती माने पेशंट. मग मी पोट गॅस होते म्हणताना मी एक हे सोनोग्राफी केला. सोनोग्राफी केल्यानंतर त्यात 28 mm खडा दिसल्यानंतर मग म्हणलं आपलं योजनेत होते म्हणल्यानंतर म्हणलं जावं तिथं. मग ते कार्डावर आपलं मोफत होत झालं. मोफत झाल्यानंतर मग आपलं इथं वाडीला डॉक्टरचे तिथं ॲडमिट झालो. त्यांनी आपलं काही न घेता ते योजनेत बसवून आपलं सगळं केलं ओके. आता 5 दिवसांनी दाखवा या म्हटल्यानंतर आपलं आलो. असं डॉक्टर खंबाळकर आणि योजनेचे महाराष्ट्र काय आहे ते? महाराष्ट्र मंडळ काय डॉक्टर खंबाळकर आणि सरकारचा अभिमान मानतो.
माझं नाव विशाल सहदेव टोकले. मी बांबवडे येथून आलेलो आहे. मला पोटामध्ये या साईडला आणि या साईडला दुखत होतं. त्यानंतर मी गावातल्या डॉक्टरांची गाठ घेतली. नंतर त्यांनी सांगितले की सोनोग्राफी करायला पाहिजे. सोनोग्राफी केल्यानंतर मला असं कळालं की दोन्ही बाजूला स्टोन आहेत आणि मोठे आहेत, त्यामुळे अडथळा होतोय आणि दुखतंय. मग मी नंतर सरांची गाठ घेतली 2-3 ठिकाणी आणि मी चौकशी केली तर मला असं बाहेरला खर्च मला 1 लाख रुपये असं सांगितलं. नंतर मी सरांची गाठ घेतली. सरांनी पण सांगितलं ऑपरेशन करणं गरजेचं आहे आणि आपण स्कीममध्ये बसवून मोफतपणे आपण करू शकतो ऑपरेशन, असं सरांनी मला सांगितलं. नंतर सरांनी स्कीममध्ये बसवून ऑपरेशन केलेलं आहे आणि व्यवस्थित आहे. आता मी व्यवस्थित आहे. सरांचे धन्यवाद त्याबद्दल. पूर्णपणे माझं ऑपरेशन मोफत झालेलं आहे.